नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत भिजवलेल्या काळ्या चण्याची कुकरमध्ये रस्सेदार भाजी त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर एक वाटी काळे चणे मी रात्री गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. चण्याच्या रस्सा भाजीसाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. ती तव्यामध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा उभा कापून सोनेरी रंगावरती कांदा भाजून घेतलेला आहे. आता कांदा भाजल्यानंतर मी तो प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलेला आहे. हा थंड झालेला कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये मी जेवढं भाजलेला कांदा आहे तेवढंच मी सुकं खोबरं घातलेलं आहे आणि ते कच्चंच आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक कच्चा टोमॅटो त्याचे मोठे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा राई, एक चमचा जिरं, थोडंसं हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. मसाल्यांमध्ये एक चमचा घरगुती लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या साठवणीतला कोणताही मसाला वापरू शकता किंवा लाल मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. मसाले बारीक गॅसवरती छान परतून घ्यायचेत. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलेले आहे ते वाटण घालून मी एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्स करून वरती कुकरला झाकण लावलं आहे आणि झाकण मी एकदम घट्ट लावलेलं नाही आहे, अलगदच झाकण ठेवलेलं आहे. आणि या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाल्यांना मस्त तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी भिजवलेले काळे चणे जे आहेत ते स्वच्छ धुवून घातलेले आहेत. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं हे काळे चणे जे आहेत ते मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहेत आणि वरती कुकरवर झाकण ठेवून पुन्हा मी दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आता आपले जे काळे चणे आहेत ते मसाल्यांमध्ये मस्त मिक्स झालेले आहेत. यामध्ये मी तीन वाट्या पाणी गरम करून घातलेलं आहे. चणे शिजवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपले चणे एकदम मऊ शिजतात. आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून उकळी येऊन द्यायची आहे याला. उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावून पहिली शिट्टी आपल्याला मोठ्या गॅसवर करायची आहे. पहिली शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे आणि पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे टोटल आपल्याला सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्या सगळ्या शिट्ट्या करून झालेल्या आहेत, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. बघा आपलं मस्त अशी रस्सेदार चण्याची भाजी तयार झालेली आहे आणि चणेसुद्धा बघा एकदम मऊ शिजलेले आहेत. ही चण्याची रस्सा भाजी भाकरीसोबत आणि भातासोबत खूप छान लागते. पुन्हा एकदा मी गॅस चालू केलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर, कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर पुन्हा आपल्याला पाच मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. कुकरमध्ये काळ्या चण्याची मस्त रस्सेदार अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you.